रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली खालापूर तालुक्यातील हाळ गावातील शाळा भरली. रायगड जिल्हा प्राथमिक शाळा हारखुळ उर्दू शाळेच्या नव्या इमारतीचे भव्य उद्घाटन संपूर्ण गावकरी व शेकडो विद्यार्थी मुलांच्या उपस्थितीमध्ये महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते या शाळेचे उद्घाटन करण्यात आले. त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या आनंद उत्साहाने पूर्ण ग्रामस्थ, गावकरी व विद्यार्थ्यांनी पुष्प उजळीत महेंद्र शेठ थोरवे यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले. एक नवीन दिशा ठरणारी ही वास्तू आपण उभारली असल्याचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी सांगितले. या कार्यक्रमाला हाळ ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच शालेय व्यवस्थापन समिती व गावकरी, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक वर्ग, पालक व मोठ्या संख्येने ग्रामस्थ व पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता आजिम मांडलेकर यांनी करत साथ व सहकार्य देणाऱ्या सर्वांचे व सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले.
मैं बच्चों से गुजारिश करता हूँ कि जोरदार तालियां बजाने के लिए. जैसे ही मोहतरम थोरवे साहब स्टेज पर आए.
कोण समाजसेवक असेल, अनेक विद्यार्थी या शाळेने आतापर्यंत 100 वर्षाच्या, 120 वर्षाच्या कालावधीमध्ये या गावाला दिले, या परिसराला दिलेले आहेत. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुद्धा चांगले सगळेच विद्यार्थी चांगल्या पद्धतीने अभ्यास करतील.